रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेब अगदी पहिल्यापासून येथील रयतेच्या मराठ्यांची चिंता करताना दिसत आहेत आणि आज मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने जे मराठ्यांचं नेतृत्व उभं राहिलेलं आहे, जे रयतेच्या मराठ्यांचं नेतृत्व उभं राहिलेलं आहे, ते नेतृत्व जरी आज राजकारणामध्ये नसलं, जरी समाजकारणामध्ये असलं, तरी सुद्धा त्याला नैतिक पाठिंबा माननीय prakash ambedkar साहेबांनी दिलेला आहे. मित्रांनो, काल मनोज जरांगे पाटलांची एक मुलाखत पाहिली, त्यामध्ये ते स्वतःला दलित म्हणून घेतात. आज मित्रांनो परत त्यांची एक मुलाखत पाहिली, त्यामध्ये ते बौद्ध, दलित, रयतेचा मराठा, सर्वसामान्य मराठा अशा गोष्टी करत आहेत. म्हणजे माणूस अनुभवातून शहाणा होतो, तसं अनुभवातून येणारं शहाणपण मनोज जरांगे पाटलांच्या मुखातून आज दिसत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याचे खूप चांगले पॉझिटिव्ह इफेक्ट महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि समाजकारणावर होणार आहेत. मनोज जरांगे पाटलांनी मांडलेली थेरी अत्यंत वास्तवाला धरून आहे. मनोज जरांगे पाटील म्हणतात की महाराष्ट्रामध्ये जवळपास 35% आसपास मराठा समाज आहे आणि एवढ्या मोठ्या समाजाला दाबण्याचं, खच्चीकरण करण्याचं काम देवेंद्र पंत फडणवीस करत आहेत. आणि मित्रांनो, याला जोडून दुसरं एक गृहीतक मनोज जरांगे पाटील मांडताना दिसत आहेत की जर एवढ्या मोठ्या समाजाला जर हे दाबत असतील, जर या एवढ्या मोठ्या समाजाला हे दाबण्यामध्ये यशस्वी होत असतील, तर सर्वसामान्य जे अल्पसंख्याक आहेत, 12 बलुतेदार आहेत, 18 अलुतेदार आहेत किंवा सर्वसामान्य दलित, पीडित, वंचित घटक आहेत, या लोकांना किती दाबण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. मित्रांनो, मला या 4-5 दिवसामध्ये अत्यंत काही अशा निगेटिव्ह कॉमेंट पाहायला भेटत आहेत ज्या वंचित बहुजन आघाडीसाठी अत्यंत निगेटिव्ह आहेत, निगेटिव्ह मांडणी करणारी आहेत. सर्वसामान्य लोकांचं वंचितकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलवणाऱ्या हा कॉमेंट आहेत. यामध्ये निगेटिव्ह मांडणी करण्यात येत आहे की prakash ambedkar साहेब हे कधीही निवडून येणार नाहीत किंवा त्यांच्याकडे वोट बँक नाही, त्यांच्याकडे आमदार नाही, खासदार नाही, त्यांची साधी नगरसेवक निवडून आणण्याची सुद्धा कॅपॅसिटी नाही आणि बौद्ध समाज सुद्धा त्यांना मतदान करत नाही, मुस्लिम समाज मतदान करत नाही, मराठा समाज मतदान करत नाही, ओबीसी समाज मतदान करत नाही. अशा विविध पद्धतीचे एक परसेप्शन मांडण्याचा या कमेंटद्वारे एक ठराविक सुनियोजित प्लॅन आहे का काय अशी शंका येत आहे. मित्रांनो, त्यामुळे आता आपल्याला सगळ्या पातळीवर हे युद्ध खेळावं लागणार आहे. मित्रांनो, आता हे एक नवीन संकट सर्व जातीसमोर आहे आणि या सर्व जाती या खेळाच्या मैदानामध्ये वेगवेगळ्या लढत आहेत, वेगवेगळ्या भांडत आहेत आणि याचाच फायदा bhartiya janta party RSS घेत आहे. आपण डिव्हाइड आहोत, वेगवेगळ्या गटामध्ये विभागलेलो आहोत. कोणी रयतेचा मराठा, त्यांचं स्वतंत्र संघटन, परंतु ते इतर वंचित घटकांना मदत करायला तयार नाहीत. ओबीसीमध्ये वंचितबद्दल संभ्रम, वंचितचा ओबीसीबद्दल संभ्रम, अशा प्रत्येक गटाचे एकमेकांचे आपापसामध्ये संभ्रम निर्माण करण्यात आलेले आहेत. या सर्वांच्या समस्या एक आहेत. जवळपास या सर्वांची सामाजिक आर्थिक परिस्थिती आजच्या कंडिशनला सारखी आहे. आपण इतिहासात काय घडलं, पूर्वी काय घडलं हे काही काळासाठी, काही क्षणासाठी सोडून देऊ. आज आपली परिस्थिती काय आहे आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं भवितव्य काय असणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे. जर विचार नाही केला तर आपल्या येणाऱ्या पिढ्या या गुलामीमध्ये जगणार आणि तुम्हाला गुलामी म्हणजे काय असतं हे न सांगितलेलं बरं. मित्रांनो, आज सकाळी एका कोणत्या तरी गंजेडी यक्स बाबाचा मी फोटो पाहिला आणि त्या यक्स गंजेडी बाबाच्या फोटोला काही त्यांचे भक्त गांजा पाजत होते. म्हणजे गांजा बाबा असून, गंजेडी असून त्याला जर देव साधू संत म्हणून त्याची जर पूजा करत असतील तर ही मानसिक गुलामी किती भयानक आहे. आणि हजारो नाही लाखो लोक त्या गंजेडी बाबाचे जर भक्त असतील, अशा पद्धतीची गुलामी तुम्हाला येणाऱ्या पिढ्यांना द्यायची आहे का, हा आज आपला प्रश्न आहे. आणि जर ही मनुवादी व्यवस्था जिचा पार्ट 2 2014 पासून सुरू झालेला आहे, हिच्या हातामध्ये जर आपल्याला येथील राजव्यवस्था द्यायची असेल तर मित्रांनो आपल्या येणाऱ्या पिढ्या या हजारो वर्ष गुलाम राहणार आहेत. जे स्वातंत्र्य आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, जी प्रेरणा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली, जी प्रेरणा आपल्याला महात्मा फुलेंनी दिली, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी दिली आणि त्याची लिखित हमी आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, हे सर्व स्वातंत्र्य आपण गमावून बसणार आहोत. आपण जर आज गप्प बसलोत, आपण जर आज युनायटेड नाही झालोत, आपण जर आज वेगवेगळे सेपरेट लढलो तर आपला अंत निश्चित आहे, कारण आपल्याला कंट्रोल करणारी पॉवर खूप मजबूत आहे. अशामध्ये मित्रांनो कोणीही आंदोलन करत असो, ओबीसी असो, मराठा असो, SC असो, ST असो, वंचित असो, मुस्लिम असो, जर त्यांचे मुद्दे रास्त असतील तर अशा एकमेकांना सपोर्ट करणं हे आता आपलं सर्वांचं नैतिक कर्तव्य आहे. एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे आणि या सर्वांनी एकत्र येऊन नवीन राजकारण उभारणी करणं गरजेचं आहे. आणि या नवीन उभारणी राजकारणामध्ये असणारं एक चांगलं नेतृत्व आपल्याकडे आहे आणि ते नेतृत्व म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब. मित्रांनो, मुद्दे खूप आहेत आणि अनेक मुद्दे अनेक विषय आहेत जे मी तुम्हाला मांडणार आहे आणि मी हे का मांडत आहे हे सुद्धा लक्षात घ्या, कारण वारकरी साधू संतांचा विचार कुठंतरी नष्ट होत आहे.
शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा विचार कुठंतरी गिळंकृत केला जात आहे आणि अशा वेळी शंढावानी घरात बसणं, न बोलणं म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढ्या, माझ्या पिढ्या, तुमच्या पिढ्या ह्या गुलामीमध्ये ढकलण्यासारखं आहे. आणि हे जर आपल्याला जर होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला आहे त्या साधनांचा वापर करून बोलावं लागणार आहे. जी कृती शक्य होईल ती करावी लागणार आहे. आता स्वार्थी विचार न करता, राजकारणाकडे स्वार्थी दृष्टिकोनातून न पाहता आपल्याला एका वैचारिक दृष्टिकोनातून राजकारणाकडे पाहावं लागणार आहे. आणि हे पाहत असताना आपण ज्यावेळेस मैदानामध्ये उडी मारू त्यावेळी ऑटोमॅटिक आपण पोहायला शिकू, आपल्याला अनुभव येतील, त्या अनुभवातून आपल्याला शहाणपण येईल. अनुभव आले अंगात ते या जगात येत असे. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमची वाटचाल करू शकाल. आणि अशा पद्धतीने सर्वांनी मिळून या मार्गावर आता चालण्याची वेळ आलेली आहे. आणि या वेळेचे जे जे नायक आहेत, जे जे नेतृत्व करत आहेत राजकारणामध्ये माननीय prakash ambedkar साहेब असतील, समाजकारणामध्ये manoj jarange patil असतील, किंवा कोणी मुस्लिमांचा नेता असेल, कोणी ओबीसींचा सच्चा नेता असेल, अशा सर्वांना साथ देणं गरजेचं आहे. मित्रांनो, माननीय पंकजाताई मुंडेसारख्या मास लीडरला bhartiya janta party ने मर्यादित करून ठेवलेलं आहे, याचा विचार करा. एवढा मोठा वारसा त्यांच्याकडे आहे, लोकांची ताकद आहे, असं असताना सुद्धा bhartiya janta party कशा पद्धतीचं क्रूर राजकारण करत आहे. हे राजकारण जर आपल्याला संपवायचं असेल, हे राजकारण जर आपल्याला ओळखायचं असेल आणि त्यावर मात करून जर पुढं जायचं असेल तर आपल्याला अनेक गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे, अनेक गोष्टी उमजणं गरजेचं आहे. दुर्दैवाने जे विरोधी पक्ष आहेत त्यांना अजून हे जेन्युन मुद्दे, खरे मुद्दे, ऑथेंटिक मुद्दे समजायला अजून मार्ग नाही. हे लोक राजकारणाकडे केवळ आमदार, खासदार, स्वतःची ताकद, स्वतःची घराणेशाही, स्वतःची इमेज एवढ्यापुरतेच मर्यादित आहेत, परंतु येणाऱ्या पिढ्यांना गुलाम बनवण्याचं जे षडयंत्र रचलं जात आहे त्याकडे या सर्व प्रस्थापित विरोधी राजकीय पक्षांचं सुद्धा दुर्लक्ष आहे. आणि अशा वेळी आपली नैतिक जबाबदारी आहे या सर्वांना जागृत करणं, ते करण्याचं काम या माध्यमातून मी करण्याचा अल्प प्रयत्न करत आहे. मित्रांनो, या निमित्ताने शेवटी एवढंच सांगतो की मनोज जरांगे पाटलांनी जे शब्द वापरले, बौद्ध, दलित, सर्वसामान्य ओबीसी, सर्वसामान्य मराठा, याविषयी त्यांच्या मनामध्ये जी सहानुभूती दिसली, सर्वसामान्य मुस्लिम समाजसुद्धा यावरून ते योग्य मार्गावर आहेत. आणि अशा वेळी मनोज जरांगे पाटलांनी माननीय prakash ambedkar साहेबांचं ऐकून राजकीय मैदानामध्ये उतरणं गरजेचं आहे, कारण ही राजकीय व्यवस्था कधीही कोणत्याही समाजाला न्याय देणार नाही. मित्रांनो, आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. सविस्तर उद्या अजून नक्की बोलेल. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम, जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.